मित्रांनो, आज भव्य दिवस एखादा एक बैल मैदान पार पडते कलेडोनकरांचं कलेढोण, तालुका खटाव, जिल्हा सातारा. हे तेजा असेल, विठ्ठल असेल, अजय शेठ असतील यांचं घरचं मैदान म्हणजे तेजाला हे होम ग्राउंड असणार आहे. त्यामुळेच विठ्ठल आणि तेजा आणि शास्त्री मैदान गाजवणार नाहीत असं होऊ शकत नाही. मित्रांनो, गटामध्ये पळत असताना गट क्रमांक चारमध्ये आपण तेजा आणि शास्त्री आणि विठ्ठलांची दहशत पाहिलीच. गटामध्ये कोणीसुद्धा गाडी झोपली नाही. तीच दहशत आपल्याला सेमी सातमध्ये सुद्धा पाहायला मिळाली. मित्रांनो, सेमी सातमध्ये बावधनकरांचा लक्ष होता, सेमी सातमध्येच वजीर वजीरसुद्धा होता आणि सेमी सातमध्ये आपल्या लाडके विठ्ठल नाना, तेजा आणि शास्त्री ही गाडी होती. मित्रांनो, अशा तीन टॉपच्या गाड्या आल्या, पण या टॉपच्या काटाकिराच्या लढतीत तेजाने सुट्टा निकाल घेतला आहे. पण मित्रांनो, या सेमीमध्ये पुन्हा एकदा तेजा, शास्त्री आणि विठ्ठलनानांची दहशत पाहायला मिळाली. विठ्ठलनानांचे अनुभव, चालाकी सगळं काही पाहायला मिळालं. मित्रांनो, सेमी सातमध्ये विठ्ठलनानांनी पुन्हा एकदा सुट्टा निकाल घेऊन फायनलसाठी पात्र. तर मित्रांनो, तेजा, शास्त्री आणि विठ्ठलनाना फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपण गटामध्ये दहशत पाहिली, सेमीमध्ये सुद्धा दहशत पाहिली, अशी दहशत फायनलला पाहायला मिळेल का? कमेंट करून नक्की सांगा. विठ्ठल नाना, तेजा, शास्त्री एक नंबरचे मानकरी होतील का हे देखील कमेंट करून नक्की सांगा. तेजा, शास्त्री आणि विठ्ठल नाना यांना फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.